Praise Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आपण एक वचन वाचूया. मग ते दुसरा अध्याय आणि दुसरं वचन. यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन करावयास आलो आहे. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादच करो. हा christmas चा महिना आहे, christmas चे दिवस आहेत आणि प्रत्येक चर्चमध्ये हे वचन गाजवलेलं आहे. पण मला आज देवाने पवित्र आत्म्याने वेगळ्या अँगलने हे वचन वचनाची प्रेरणा दिलेली आहे. तो वेगळा अँगल काय आहे मी पुढच्या पाच ते सात मिनिटात तुमच्याशी बोलणार आहे. इथं लिहिलेलं आहे, एक ज्ञानी लोक आहेत, त्यांना मागी लोक देखील म्हणलेलं आहे आणि ते अवकाश शास्त्रज्ञ आहेत आणि अवकाशात ज्या ज्या घटना घडतात त्यांचा ते अभ्यासक अभ्यासक आहेत. आणि त्यांनी एक तारा पाहिलेला आहे जो प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचं चिन्ह म्हणून आहे. आणि त्या ताराविषयी गुगलमध्ये तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला त्याविषयी पाहायला मिळेल, ख्रिस्ताचा तारा. ठीक आहे. आणि ते म्हणत आहेत की यहुद्यांचा राजा जन्मला तो कुठे आहे? आणि ते तारा कशाचं चिन्ह होतं? यहुद्यांचा राजा जन्मल्याचं चिन्ह होतं. कारण आम्ही पूर्व दिशेस तो तारा पाहून त्याला नमन करावयास आलो आहे. आणि त्यांनी तो पूर्व दिशेस तो तारा पाहिला होता, जो यहुद्यांच्या राजाचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या चिन्हाचं एक दर्शक होता आणि ते त्याचे अभ्यासक होते आणि ते तो तारा पाहून ते त्यांना समजलं होतं. लक्षात घ्या, मला काय पॉईंट सांगायचं आहे, मी ते मेन पॉईंटकडे येत आहे. त्या ज्ञानी लोकांना, मागी लोकांना देवदूतांनी सुवार्ता सांगितली नव्हती. ठीक आहे. मेंढपाळांना लूक दुसऱ्या अध्यायामध्ये मेंढपाळांना सुवार्ता सांगितली होती देवदूतांनी आकाशातून. पण ह्या ज्ञानी लोकांना जे ते अभ्यासक होते ज्या खगोल अवकाश शास्त्राचे, तो तारा पाहून त्यांनी ओळखलं होतं की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे, यहुद्यांचा राजा जन्मलेला आहे. आणि माझा प्रश्न आहे, आणि त्यांनी पुढं काय म्हणलेलं आहे, कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन करावयास आलेलो आहे. बघा, इथं मेंढपाळ लोकांप्रमाणे मागी लोकांना देवदूतांनी येऊन स्वतः सुवार्ता सांगितलेली नाही. आज अनेक लोक फक्त तो ताऱ्याचा प्रकाश पाहून, तो तारा पाहून प्रभू ख्रिस्तावर विश्वास ठेवत आहेत. त्यांना कुणीही सुवार्ता सांगितलेली नसताना देखील.
आणि मला त्या लोकांविषयी बोलायचं आहे. आणि जरी ते त्या गोष्टीचे अभ्यासक होते, अभ्यासक म्हणजे फक्त तो तारा पाहून त्यांनी शोध लावला की यहुद्यांचा राजा जन्मलेला आहे. आणि आज प्रत्येक विश्वासणारा, प्रत्येक सेवक, प्रत्येक जे प्रभुच्या वचनाचं पालन करत आहे, आज्ञेचं पालन करत आहे, ते एक ताऱ्याप्रमाणे आहेत. मग ते अठरावा अध्याय तेरा वचनात लिहिलेलं आहे, धार्मिक ताऱ्यांप्रमाणे चमकतील. आणि दानियेल बारा तीन मध्ये पण लिहिलेलं आहे, अनेकांना धार्मिकतेकडे धार्मिकतेकडे आणणारे युगानुयुग ताऱ्याप्रमाणे चमकतील. आणि मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जरी त्यांना आपण प्रत्यक्ष सुवार्ता सांगितलेली नाही, वचन असतो, सॉरी, मत्तय तेरावा अध्याय आणि त्रेचाळीसावं वचन आहे, तेव्हा धार्मिक जन आपल्या पित्याच्या राज्यात सूर्यासारखे प्रकाशतील, ज्याला कान आहेत तो ऐको. आणि दानियेल बारा तीन मध्ये सुद्धा तेच वचन आहे. ठीक आहे. तर तो तारा म्हणजे फक्त अवकाशात चमकणारा ताराच नाही, तो तुम्ही तुम्ही पण असू शकता. जरी तुम्ही प्रत्यक्ष सुवार्ता सांगितली नाही तरी तुमचं जीवन पाहून, तुमचा तो ताऱ्याचा प्रकाश पाहून अनेक जण ओळखतील की तुम्ही प्रभू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे आहात. प्रभू ख्रिस्ताचा जन्म तुमच्या जीवनात झालेला आहे आणि लोक साक्ष देतील. हालेलुया. जेव्हा अब्रामाला यश मिळायचं, इसाकाला यश मिळायचं, तेव्हा त्या काळचे जे राजे होते अबीमलेख, त्यांनी ओळखलं की हे परमेश्वराकडून आहे आणि परमेश्वर तुमच्या सोबत आहे हे आम्हाला दिसलेलं आहे. याकोबाचा मामा लामान लाबान ह्याला शकून पाहून समजलं की परमेश्वर याकोबासोबत आहे. आणि योसेफचा जो मिस्री धनी होता पोटीफर, त्याला देखील समजलं की परमेश्वर ह्यासोबत आहे. आणि प्रियांनो, मला काय सांगायचं आहे, तुमच्या जीवनातून लोकांना समजू द्या की प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या अंतःकरणात जन्मलेला आहे, यहुद्यांचा राजा जन्मलेला आहे. आणखी मला एक पॉईंट सांगायचा आहे. इथं मागील लोकांनी तो तारा पाहिलेला आहे, ताऱ्याचा प्रकाश पाहिलेला आहे. तारा पाहणं म्हणजे काय? ताऱ्याचा प्रकाश पाहणं. हालेलुया. जर ताऱ्याला प्रकाश नसला असता तर तारा दिसला असता का? नाही. ग्रहांना प्रकाश नसतो, ते दिसत नाहीत, पण ताऱ्यांना प्रकाश असतो त्यामुळे ते दिसतात. आणि इथं ताऱ्याची उपमा दिलेली आहे. आणि जसा ताऱ्याचा प्रकाश असतो त्या प्रकाशामुळे तारा दिसला, तसंच तुमची मत्तय पाचव्या अध्यायामध्ये सोळा वचनात लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे तुमचा उजेड लोकांपुढे पडू द्या, यासाठी की त्यांनी तुमची चांगली कर्मे पाहावी आणि तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करावे. आणि चौदा वचन आहे, तुम्ही जगाचा प्रकाश आहात, डोंगरावर वसलेले नगर लपत नाही, दिवा लावून मापाखाली ठेवीत नाहीत, दिवठणीवर ठेवतात, म्हणजे तो घरातील सर्वांवर उजेड पडतो. आणि प्रियांनो, जसं मागील लोकांनी तो ताऱ्याचा प्रकाश पाहून ओळखलं की यहूदांचा राजा जन्मलेला आहे आणि ते त्याला नमन करावयासाठी आले. पण माझा प्रश्न, महत्त्वाचा पॉईंट हा आहे की त्यांनी नमन कधी केलं? दुसरा अध्याय नववं वचन, दहावं वचन, सॉरी दहावं. तो तारा पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. घरात जाऊन त्यांनी बाळकास त्याच्या आई मरिया हिच्याजवळ पाहिले, पाया पडून त्याला नमन केले आणि द्रव्यांच्या थैल्या सोडून सोने, ऊद व गंधरस ही दाने त्याला अर्पिली. पण मला माझा प्रश्न हा आहे, मत्तय दोन दोन आणि मत्तय दोन अकरामध्ये दोन वर्षाचा गॅप आहे आणि हा दोन वर्षाचा गॅप का पडला? जरी ते यहूद्या जरी ते ज्ञानी होते, जरी ते अवकाशाचे अभ्यासक होते, त्यांनी ताऱ्याचा प्रकाश पाहिला होता, त्यांनी ओळखलं होतं यहूद्यांचा राजा जन्मलेला आहे, तो ताऱ्याचा प्रकाश पाहून आणि ते नमन करायसाठी आले होते, पण ते थोडी दिशा भरकटले. कारण की वचन म्हणतं, नवं वचन, राजाचे हे बोलणे ऐकून ते निघाले आणि पहा, जो तारा त्यांनी पूर्व दिशेस पाहिला होता तो जेथे बाळक होता त्या जागेच्या स्थळी जाई जाईपर्यंत थांबेपर्यंत त्यांच्या पुढे चालला. आता माझा प्रश्न आहे, जर तारा तुम्हाला दिसला होता, त्या ताऱ्याचा प्रकाश पाहून तुम्ही ओळखलं होतं, मग त्या ताऱ्याच्या प्रकाशाच्या मार्गानेच तुम्ही का चालले नाही? तुम्ही मार्ग का भटकले? कधी कधी असंच होतं. हालेलुया. आपल्याला वचन समजतं आणि आपण आनंदाने ग्रहण करतो, पण काहीतरी अडखळण आलं की लगेच वचनाचा नाकार करतो, लगेच वचनावर विश्वास ठेवणं सोडून देतो. आणि तसंच काहीसं इथं मागील लोकांच्या बाबतीत झालेलं आहे. मागील लोक भटकले, ते भटकले आणि ते एका हेरोद राजाकडे गेले. ते कुठं कुठं गेले?
ते येहू हेरोद राजाकडे गेले, ते मुख्य याजक व शास्त्री यांचा सल्ला त्यांनी मागितला की यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे. पण ज्या ताऱ्याच्या प्रकाशाने त्यांना सांगितलं होतं की यहुद्यांचा राजा जन्मलेला आहे, जाऊन त्याला नमन करा, त्या प्रकाशाकडे, त्या ताऱ्याच्या मार्गदर्शनाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि ते भलतीकडे गेले. आणि त्यामुळं त्यांना दोन वर्ष प्रवास करावा लागला किंवा दोन वर्ष काळ जावा लागला. आज आपल्याला आपल्या जीवनात तसंच होतं. आपल्याला देवाने वचनाद्वारे आशीर्वाद दिलेले आहेत, अभिषेक दिलेला आहे, पण आपण त्यानुसार चालण्याऐवजी आपण दुसरीकडे जातो, दुसरे फाटे फोडतो आणि त्यामुळे आपले आशीर्वाद आपल्याला मिळायला, आपला अभिषेक आपल्याला मिळायला, आपलं तारण साध्य करायला दोन वर्षाचा कालखंड जावा लागतो. हालेलुया. आणि ह्याच दोन वर्षाच्या कालखंडाविषयी उत्पत्ती एकोणचाळीसावा अध्यायामध्ये पण आपल्याला पाहायला मिळतं योसेफाविषयी. आणि पवित्र शास्त्राचे अभ्यासक मानतात की योसेफ हे प्रभुख्रिस्ताचं प्रतीक आहे, कारण की ज्या ज्या घटना योसेफाच्या बाबतीत घडल्या त्या त्याच घटना प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीत देखील घडल्या. जसं योसेफाला त्या भावांनी खड्ड्यात टाकलं, विकलं, तसंच प्रभू ख्रिस्ताला देखील त्याच्या शिष्यांनी तीस रुपयाला विकलं यहुदा इस्करियोतने. जसं योसेफ बंदीशाळेत होता <clears throat> चुकीच्या आरोपाखाली, तसंच प्रभू ख्रिस्त देखील अपराधांमध्ये गणलेला होता, त्याच्या बाजूला चोर होते. आणि अशा पद्धतीनं योसेफाचं जीवन प्रभू ख्रिस्ताशी बऱ्याचशा अंशी साम्य पावतं आणि त्यामुळं अभ्यासक म्हणतात योसेफ हे प्रभू ख्रिस्ताचं प्रतीक म्हणून आहे. आणि उत्पत्ती एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये आपण पाहतो की ते जेव्हा त्याला बंदिशात टाकलं होतं तेव्हा त्याला एक स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नाचा अर्थ त्यांनी जे राजाचे कैदी होते, एक आचार्य होता आणि एक प्याले बलदार होता, त्यांना सांगितला होता. पण त्यांनी त्या त्याच्या सूचनेकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे काय झालं, त्याला दोन वर्ष तुरुंगात राहावं लागलं. आणि उत्पत्ती एक्केचाळीसावा अध्याय आणि पहिल्या वचनात आपल्याला पाहायला मिळतं, पुढील दोन वर्ष लोटल्यावर फारो स्वप्न पडले की आपण नील नदीच्या तीरी उभे आहेत. आणि मग जेव्हा योसेफ तुरुंगात होता तेव्हा योसेफाच्या सोबतचे जे राजाचे बंदिवान होते त्यांच्या अनुषंगाने योसे एक काही स्वप्न पडले होते आणि त्याचा अर्थ योसेफाने सांगितला होता. आणि योसेफाने त्यांना विनंती केली होती की तुमचं बरं झालं म्हणजे मा माझी राजापाशी विनंती करा आणि मला यातून सोडवा, कारण की मी काही अपराध केलेला नाही. पण ते विसरले. आणि आज तर असंच होतं, लोक आश्वासन देतात, विसरतात. मलाही काही महिन्यांपूर्वी बरेचसे आश्वासन मिळाले होते, पण सोयीस्कररित्या ते लोक विसरले आणि ठीक आहे, मी पण ते सोडून दिलं.
कारण की राजकारणी लोक असतातच आश्वासन देण्यासाठी, ते आता आश्वासन देतात आणि उद्या विसरतात. तसंच हे लोक विसरले, पण देव विसरला नव्हता. दोन वर्षाचा कालखंड जाऊ द्यावा लागला त्यासाठी. आणि त्यांनी दुसरी योजना केली आणि फारोस एक स्वप्न पाडलं आणि त्या स्वप्नाचा अर्थ योसेफाने सांगितला आणि योसेफ त्या तुरुंगातून बाहेर आला आणि मिसरचा पंतप्रधान झाला. मला तुम्हाला काय सांगायचं आहे प्रियांनो, मला एवढंच सांगायचं आहे, फोकस डो आपला फोकस जो आहे, जे वचनावरती प्रभुत्वावर जे तुम्ही ठेवलेला आहे, जो तारा पाहिलेला आहे, जो वचनाचा प्रकाश पाहिलेला आहे, स्तोत्र एकशे एकोणीस एकशे पन्नासनुसार की तुझे वचन हे माझ्या मार्गावर प्रकाश आहे, तर वचनावरचा त्याच्यावरचा विश्वास, त्याचा फोकस तुम्हाला बदलायचा नाही आहे. यहोशूला काय परमेश्वराने आज्ञा दिली? मी जे काही तुला नियमशास्त्रात सांगितलेलं आहे ते सर्व मान्य करून पाळ, डावी उजवीकडे वळू नको. जर डावी उजवीकडे वळला, इकडं तिकडे गेले, हेरोद राजाकडे गेले, शास्त्रीकडे गेले, परुषांकडे गेले, की संपलं. तुम्ही जो ताऱ्याचा प्रकाश होता, त्याचं मार्गदर्शन होतं, त्याला मुकाल आणि चुकीच्या मार्गाने जाल आणि मग कदाचित तुम्हाला दोन वर्ष लागतील प्रभुत्वाकडे पोहोचायला, तुमचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला, तुमचं तारण प्राप्त करून घ्यायला. कदाचित काही महिन्यात किंवा काही दिवसातच मागील लोक जर ताऱ्याचा प्रकाशाच्या मार्गाने जर चालले असते, त्याकडे फोकस ठेवला असता, तर कदाचित त्यांना इतके दिवस लागले नसते. पण त्यांनी त्या ताऱ्याच्या प्रकाशाकडे थोडं दुर्लक्ष केलं आणि स्वतःचं ज्ञान वापरण्याला सुरुवात केली. कारण की यहूद्यांचा राजा जन्मला म्हणजे तो राजधानीतच जन्मलेला असणार, तो राजाच्याच घरात जन्मलेला असणार. अशा स्वतःच्या ज्ञानानुसार, बुद्धीनुसार किंवा समजुतीनुसार ते प्रभुत्वाचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करू लागले आणि त्यामुळेच त्यांना दोन वर्ष प्रवास करावा लागला प्रभुत्वाला नमन करण्यासाठी. माहीत नाही प्रियांनो, हे वचन कुणाला लागू आहे, पण ज्याला लागू आहे त्याच्यासाठी हे नक्की आहे की तुम्ही आपला फोकस बदलू नका. ठीक आहे, असं प्रसंग येतील, कदाचित वाटेल तुम्हाला की नाही हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. आपण ताऱ्याच्या प्रकाशाप्रमाणे जाण्याऐवजी डायरेक्ट हेरोद राजाच्या राजवाड्यात जाऊ, तिथं यहुद्यांचा राजा जन्मलेला असेल. पण नाही, तसं होणार नाही प्रियांनो. तो यहुद्यांचा राजा जन्मला होता, पण तो गाईच्या गव्हाणीत जन्मलेला होता, कुमारी मरियेच्या पोटी जन्मलेला होता आणि त्याचा दर्शक तो तारा होता, त्या ताऱ्याचा प्रकाश होता. तुम्ही त्या प्रकाशाचं मार्गदर्शन घेणं गरजेचं होतं, वचनाचं मार्गदर्शन घेणं गरजेचं होतं.
ना की हेरोद राजाचं, ना की त्या शास्त्री पुरुषांचं. आज अनेक जण तुम्हाला फसवतील, अनेक जण तुम्हाला चुकीच्या मार्गाने नेतील, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमचा फोकस स्ट्रेट ठेवला, तुम्ही डावी उजवीकडे वळाले नाही, वचनाचं मनन केलं, आज्ञापालन केलं, तर तुम्ही ते बरोबर ताऱ्याच्या प्रकाशात चालाल आणि बरोबर त्या प्रभुख्रिस्ताजवळ पोहोचाल. कारण प्रभुख्रिस्ताने म्हणलेलं आहे, मार्ग सत्य जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्याशिवाय कोणीही स्वर्गाच्या राज्यात जाऊ शकणार नाही. आणि या christmas च्या दिवसात मला एकच सांगायचं आहे, जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे, तुम्ही नवीन विश्वासणारे असाल, जुने असाल किंवा पिढ्यानपिढ्याचे विश्वासणारे असाल, आपला फोकस बदलू नका. फोकस बदलू नका. फोकस बदलला की तो ताऱ्याचा प्रकाश तुमच्याकडून गेला, त्याचं मार्गदर्शन तुमच्याकडून गेलं आणि तुम्ही चुकीच्या मार्गाने जात बसाल, मग तुम्हाला प्रभू सापडणार नाही. त्यासाठी त्या ताऱ्याकडे, ताऱ्याच्या प्रकाशाकडे, वचनाकडे फोकसली मार्ग जीवनाचा प्रवास करा. ह्या वचनाच्या प्रकाशाप्रमाणे, म्हणजे तुमचं तारण एक दिवस नक्की होईल. तुम्हाला प्रभू आशीर्वाद एक दिवस नक्की भेटेल आणि लवकर भेटेल. तुमचं दिशाभूल होणार नाही, तुमचा मार्ग चुकणार नाही. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.